निवेदनावर निवेदन चालू राहिले, काय त्यांनी म्हटलं काय नाही.
जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याला काय आश्वासित केलं, काय सांगता?
माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला हेच आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या ज्या भावना आहे, जनमानसाच्या ज्या भावना आहे, शेतकऱ्याच्या ज्या भावना आहे, या सरकारपर्यंत लवकरात लवकर पोहोचू असं साहेबांनी आश्वासन दिलं.
साहेब, पण काही ठिकाणी जे अवकाळी पाऊस झाला त्या पावसा याच्या ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे त्याची पंचनाम्याला सुरुवात झाली, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये अजून सुरुवात झाली नाही, कसं बघता यात?
बोलले साहेब. साहेब म्हटले की आम्ही एक दोन तीन टीम तयार केलेली आहे, एक दोन तीन ते दिवसात पंचनाम्याचं का, काम चालू होणार आहे.
नेमकं दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत एक वादग्रस्त विधान केलं. या विधानाकडे आपण कसं बघता? आपण एक शेतकरी आहात, शेतकरी पुत्र आहात आणि एक शेतकरी संघटना चालवतायत, काय वाटतं?
माननीय कृषी मंत्री, माननीय म्हणा इतपत ते नाहीये. मागेही त्यांनी शेतकऱ्याचा एक गरीब भिकारी म्हणून अपमान केला होता. यावेळेसही त्यांनी शेतकऱ्या शेतकरी पैसे कर्ज माफ झालं तर मुलांचे साखरपुडे करता, लग्न करता म्हणता. अहो कृषी मंत्री साहेब, सरकारने जर कर्ज माफ केलं तर ते बँकेत सरकार ह्या पैसा बँकेत जमा करता एवढं तरी तुम्हाला कळतं का? तुम्ही कृषी मंत्री तुम्हाला बनवलं कोणी? तुम्ही रात्री सात वाजता तुम्ही शेतकऱ्याच्या शेतात जाता, रात्री सात वाजता तिथं बघायला जायला कोण सांगितलं तुम्हाला? सात वाजता कोणी जात असतं का शेतात चौकशी करायला, बघायला? हे कृषी मंत्री म्हणजे एक शरम लाज आहे, या महाराष्ट्राला लागलेला एक कलंक आहे. आणि या मंत्र्याविरोधात आम्ही जन आंदोलन, मोठं जन आंदोलन उभं करणार आहे. जोपर्यंत त्यांना पक्षात याच्यातनं काढल्या जात नाही मंत्रिमंडळातनं, तोपर्यंत बळीराजा संघटना शांत बसणार नाही.
एकीकडे जगाचा जो पोशिंदा आहे शेतकरी, त्याची खिल्ली उडवतात, दुसरीकडे स्वतः मात्र शेतकऱ्याला गरीब म्हणून सनी स्वतः मात्र एक एक तासाला आपलं ब्लेझर म्हणजेच कोट बदलतात, कसं बघायचं?
काय यांना यांना शेतकरी हा फक्त मतदानासाठी पाहिजे. यांनी घोषणा केल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, त्याचं लाईट बिल माफ करू, परंतु यांनी इलेक्शन लढून यांचे पद भोगले. याच्या अगोदरही संघटनेवाल्यांनी कामं केले, तेही सत्तेत सामील झाले. शेतकऱ्यावर यांनी वाऱ्यावर सोडलं. हे शेतकऱ्याचं सरकार नाहीये. आम्ही याच्यामुळेच आम्ही मोठं जन आंदोलन उभं करून साहेबाला आता निवेदन दिलं, आम्ही विभाग आयुक्ताला पण निवेदन देणार आहोत. तिथं जर का शेतकऱ्याचं कर्जमाफी झाली नाही तर आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा जाणार आहोत.
बारा तारखेला उपमुख्यमंत्री आणि अठरा तारखेला केंद्रीय मंत्री शहरात आहेत, यांची भेट घेऊन सनी राजनाथ सिंग अठरा तारखेला शहरात येत आहेत, यांची भेट घेऊन आपण ह्या शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांच्याजवळ मांडणार का?
आम्ही नक्कीच शेतकऱ्याच्या वतीनं आमच्या संघटने संघटना माननीय उपमुख्यमंत्री असतील, आणखी दुसरे कुठले मंत्री येणार असेल तर आम्ही प्रोसेसनी त्यांची भेट आम्ही मागणार आहोत आणि जर त्यांनी भेट दिली नाही तर आम्ही निदर्शने सुद्धा करणार आहोत.
धन्यवाद. आपलं नाव?
निवृत्ती डग पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय बळीराजा संघटना.
साहेब, आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, काय मागण्या होत्या, काय विषय?
मागण्या त्याच आमच्या, कारण आता अलीकडच्या काळामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे, त्याचे ताबडतोब पंचनामे करून त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, त्याला या ठिकाणी ताबडतोब नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि एक कर्जमाफीचा आपला जुनाच मुद्दा आहे. मागं पंधरा दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलं की बा ताबडतोब शेतकऱ्याची कर्जमाफी करावी, तर त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं, कारण प्रयत्न करू, चर्चा करू. परंतु त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं स्टेटमेंट आलं, कारण कर्जमाफी दिली जाणार नाही. म्हणून आम्ही आता एक परत पुन्हा कलेक्टर साहेबाकडे विनंती केलेली आहे, कारण आमची अखिल भारतीय बळीराजा संघटना आहे, शेतकरी संघटना, या संघटनेच्या माध्यमामधून कारण आपण सकारात्मक चर्चा करून आणि जे गरजवंत शेतकरी आहेत त्यांना या ठिकाणी कर्जमाफीचा आपण निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही काही दिवसामध्ये आपण जर निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या माध्यमामधून तीव्र असं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
आपल्याला अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलं?
अधिकाऱ्यांनी तेच सांगितलं की बाबा आम्ही तुमच्या मागण्या शासनापर्यंत आम्ही पोहोचू. त्यांना मी हा मुद्दा मी आता असं जसं सांगितलं तसं त्यांना तो मुद्दा मी समजून सांगितला. त्यांनी हेच सांगितलं, कारण आम्ही जे तुमच्या मागण्या आहे, तुमचा जो निरोप आहे हा आम्ही शासनापर्यंत पोहोचू. आणि आम्ही त्यांना विनंती केली लवकरात लवकर शासनाचे जे प्रश्न आहे, आम्ही तुमच्याकडे जी मागणी केलेली याचं तुम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कृषी मंत्री यांच्याकडं पोहोचवावा आणि त्याच्यावरती काय निर्णय घेतात हे होतं, तर त्यावर ते हे करतात.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव मी शिवाजीराव साळुंके पाटील, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष आहे.
सर, विषय असा आहे, आत्ता आमचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शिवाजीराव साळुंके पाटील तसेच संस्थापक अध्यक्ष डग साहेब यांनी आज त्यां त्या व्यथा तुम्हाला सांगितल्याचे, तरी पण मला सांगायचं तात्पर्य एवढं की शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी अखिल भारतीय बळीराजा बळीराजा संघटनेच्या माध्यमातून आज जे आम्ही निवेदन दिलं, तर निवेदन दिल्याच्या नंतर सरांनी आम्हाला एक आश्वासन दिलं की तुमच्या भावना आम्ही शासनापर्यंत पोहोचू आणि त्यानंतर या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचं या पाठीमागच्या वादळामुळं आणि अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालंय याच्यासाठी दोन तीन टीम त्यांनी उपलब्ध केल्या आहेत आणि ह्या एक दोन दिवसामध्ये सर्वच नुकसानग्रस्त शेतकऱ्याचे पंचनामे करणार आहेत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं व आम्ही या निवेदनाद्वारे त्यांना एक सांगितलं की याच्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जर विचार झाला नाही तर काही दिवसामध्ये या महाराष्ट्र राज्यामध्ये बळीराजा संघटनेच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचं आम्ही एक जन आंदोलन उभा करणार आहोत.
पण पावसाळ्यात जे अतिवृष्टी झाली त्या पीक विम्याचे अजून त्याचे पंचनामे झाले, त्याचे अजून शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही, त्यात पुन्हा अवकाळी डोक्यावर येऊन बसलाय. कसं बघायचं? सरकारच्या या बोलण्यावर भरोसा ठेवा इतपत सरकार लायक आहे का? काय वाटतं?
नाही सर, शंभर टक्के का सरकार शेतकऱ्यांच्या भावनेचा विचार करत नाही आणि हे सरकार आमच्या संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्याचे विरोधी सरकार आहे आणि सरकार फक्त उद्योजकाच्या बाजूने उभा राहतंय आणि शेतकऱ्याच्या भावनेचा आतापर्यंत सरकारने कुठेतरी विचार एका करायला पाहिजे होता पण आजपर्यंत केला नाही. आणि इथून पुढे बी सरकारचं जर असंच ध्येय धोरण असलं तर शंभर टक्के आमचं हे बळीराजा संघटनेचं आंदोलन या छत्रपती संभाजी नगरच्या मधून महाराष्ट्रापर्यंत नव्हे तर मंत्रालयाच्या आझाद मैदानावरती तीव्र स्वरूपाचं आम्ही असं आंदोलन एका करून आणि सरकारला जागा करण्याचं काम करू.
आपण आता जसं सांगितलं का आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय का बुवा आम्ही तीन टीम तयार केलेल्या आहे आणि पंचनामे होणार आहे, पण दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये पंचनाम्याला सुरुवात झाली, दोन दिवस झाले, छत्रपती संभाजीनगर अजून मागेच आहे.
आज त्यांनी आम्हाला सांगितलं, आज निवेदन दिलं, दोन दिवसाचं आम्ही त्यांना अल्टिमेट दिलेला आहे. या दोन दिवसाच्या नंतर पंचनामे जर सुरू झाले नाही तर निदर्शने करून विभागीय आयुक्ताला एका तर आम्ही याच्यानंतर दुसरं निवेदन लगेच देणार आहोत.
धन्यवाद. आपलं नाव?
प्रभाकर भुसारे बापू, मराठवाडा प्रदेश अध्यक्ष.